प्रभाग क्रमांक 4 मध्ये ॲडव्होकेट पूनमताई आणि धनंजय नाना कोताळकर हे दोन उमेदवार तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे पुरस्कृत उमेदवार म्हणून मैदानात उतरलेले आहेत. या प्रभाग क्रमांक 4 मधल्या अनेक समस्या, या प्रभागातील लोकांचे प्रश्न हे जाणून घेण्याबरोबरच जनतेशी संवाद साधण्याच्या माध्यमातून बाहेर पडलेला आहे. काय वाटतं तुम्हाला, इथल्या समस्या आणि इथल्या नागरिकांच्या प्रतिक्रिया, भावना काय, कसं?
गेले 50 वर्ष या विभागाचा मी प्रत्येक समस्याशी आंदोलन, मोर्चे, घेरावे, अनेक प्रश्नासाठी नगरपालिका असू द्या, महाराष्ट्र शासन असू द्या, तहसील कचेरी, या विभागामध्ये काम करत राहिलो. अनेकांना निवडून आणायचं काम केलं, अनेकांना विजय मिळवून देण्याच्या, विजयाच्या खांद्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. परंतु प्रत्येकाची भावना असते आणि माझ्या कुटुंबामध्ये मी सातत्यानं अन्यायच करून घेत बसलो. माझ्या कुटुंबातला कुणाला इलेक्शनच्या रेसमध्ये उतरलं नव्हतं. मुलांची, जवान तरुणांची इच्छा झाली की इलेक्शन लढवायचं आहे. अनुभवी नगरसेवक म्हणून धनंजय कोताळकर आणि आमची मुलगी सुशिक्षित ॲडव्होकेट पूनमताई अभंगराव यांनी फॉर्म भरल्यानंतर या विभागातल्या अपोजिट पार्टीच्या लोकांचे धाबे दणाणून गेलेले. कारण माझं ब्रँड आहे, नाव आहे तळागाळापर्यंत. ज्या महादेव कोळी समाजाचा प्रश्न असू द्या, मुसलमानाचा सण असू द्या, मराठा समाजाच्या कुठं अन्याय अत्याचार झालेला असू द्या, ह्या सगळ्या समाजाला घेऊन जाणारा मी 18 पगडी समाजाचं काम करणारा कार्यकर्ता होतो. म्हणून मुलीनं अर्ज भरला, यांनी भरला आणि तीर्थ विकास आघाडीच्या आत्ताच तुम्ही यायच्या आधीवर प्रणितीताई शिंदे आपले हे बालके गेल्या इथून प्रचार करून, तर त्याही उपस्थित होत्या. या आघाडीचा पाठिंबा या दोन्ही उमेदवाराला आहे आणि या विभागातली जनता निश्चितपणानं चांगल्या मतानं, एक विक्रम मताने यांना निवडून आणल्याशिवाय राहणार नाही. आज मला सांगायचं आहे की मी ज्या वेळेला फॉर्म चाळणी केली मतदार याद्या, ग्रामीण भागाची मतं बी यामध्ये नोंदली गेलेली आहेत. शेगाव तुम्हाला आहे, कुठं आडीव आहे, बाबळगाव आहे, बाहेर पुन्हा कुठले गुजरातमधले इकडले तिकडले मठामठांमध्ये लोकांची मतं गोंधलेले आहेत. हे निवडणूक आयोगाकडे मी तक्रार करणार आहे. निवडणूक आयोगाने की याच्याकडे दुर्लक्ष कसं केलंय आणि वार्ड रचना करते 4 नंबरचा नवरा 9 नंबरमध्ये, बायको 5 नंबरमध्ये आणि त्याचं मतदार 4 मध्ये, अशा विभागण्या करून, कुटुंबाच्या विभागण्या करून जर सत्ताधाऱ्यांना विजय मिळवता येत असेल, ही गैरसमज आहे. जनता आता महाराष्ट्रामध्ये काय चाललंय, महाराष्ट्रात किती हुकुमशाही दादागिरी चाललेली आहे, ही जनतेनं आता बघितलेलं आहे. म्हणून खऱ्या अर्थानं समाजसेवा करणाऱ्या आणि या ठिकाणी विकासाची गंगा आणण्यासाठी, नाही आज सांगायच्या धुळीच्या साम्राज्यामध्ये संपूर्ण पंढरपूरचा वारकरी नागरिक पिसाळून गेलाय. काकाला वळसान गावाला काय काकाला गावाला वळसा म्हणल्यासारखं उशाला नदी आहे.
कळसान गावाला.
या नदीचं पाणी 90 किलोमीटर सांगोल्याला 3 टाइम पाणी मिळते. मंगळवेढ्याला पाईपलाईन नेली, दक्षिणला नेली, सगळीकडे नेली.
हो, या प्रभागामध्ये पाण्याची कमतरता लक्षात घेत लाखो रुपये खर्च करून ज्या बोर नगरपालिकेनं पाडल्या होत्या त्याच्यावर मोटरी बसवण्यात आल्या, त्याच्यासाठी लाखो रुपयांचा खर्च करण्यात आला.
हा,
पाईपलाईन त्या त्या भागातून टाकण्यात आल्या होत्या त्या बोरच्या पाण्याच्या, आणि ते अचानकपणे 4-5 वर्षापूर्वी बंद करून टाकण्यात आलं. या भागाला होणारा अपुरा पाणी पुरवठा आणि त्यातून बंद केलेल्या बोर, त्यामुळं नागरिकांमध्ये या इथल्या या भागामध्ये पिण्याच्या पाण्याचा खूप मोठा प्रश्न आहे. अशा वेळी याबाबत काही विजन तुमच्याकडे आहे?
आज पूर्वीची लोकसंख्या आज 10-11 टाक्या पाण्याच्या निर्माण केलेल्या आहेत. लोकसंख्या वाढील तसे झालेले असतील, परंतु अधिक पाणी पुरवठा किमान पंढरपूरच्या विठुरायाच्या आशीर्वादानं लाखो भाविक या ठिकाणी येतात.
हा जो प्रभाग आहे तो मठ मंदिरांची गर्दी, दाटीवाटीची
हा, गर्दी, मठ मंदिरांची गर्दी आहे आमच्या प्रभागामध्ये.
अशा प्रकारचा भाग.
अनेक पुणेवाल्यांचे मठ आहेत, जळगाववाल्यांचे मठ आहेत, कोकणवाल्यांचे मठ आहेत आणि तिकडे नवी मुंबई वाशीवाल्यांची मठ आहेत. सगळे मठवाल्यांची गर्दी आमच्या विभागामध्ये आहे. त्यासाठी या ठिकाणी सुखसोय, पाणी पुरवठा, स्वच्छ पाणी, स्वच्छ रस्ता, स्वच्छ गटारी ह्या सगळ्या व्यवस्था. आरोग्याची बाबतीत जर विचार केला तर तुम्ही बघितला पंढरपूर शहरातल्या नगरपालिकेचा दवाखाना खाऊन टाकला, याने गिळून टाकला. आज त्या नागरिकांची अवस्था काय, कुठं जायचं? त्यांनी कॉटेजमध्ये अटॅच केला. कॉटेज हा ग्रामीण रुग्णालय असताना पंढरपूर शहरातलं नगरपालिकेचं हॉस्पिटल पंढरपूरच्या नागरिकांच्या आरोग्यासाठी हे ठेवणं गरजेचं होतं, ठेवणं गरजेचं होतं. लेकिन त्याच्यावर दुर्दशा. जवळजवळ या यांच्या सत्तेमध्ये 22 पुढाऱ्यांनी भूखंड हडप केलेले आहेत. किती तर पुढाऱ्यांनी भूखंड, मग आज ह्या भूखंडाचा संपूर्ण काढा काढून गोरगरिबांना घरं नाहीत, दारं नाहीत, अशा लोकांना जर त्यांनी व्यवस्था केली असती तर लोक तुम्हाला सापडेल. पण इथल्या प्रभाग क्रमांक 4 मधल्या नागरिकांचा संताप आलेला आहे, लोक संतापलेले आहेत. किती अत्याचार, किती हुकुमशाही, किती गुंडगी, ह्या सगळ्यावर संतापलेले आहेत.
या प्रभागाचा नगरसेवक म्हणून तुम्ही नेतृत्व केलेलं आहे, पंढरपूर नगरपालिकेत प्रतिनिधित्व केलेलं आहे. त्या प्रभागातल्या रस्त्याच्या समस्या किंवा इतर समस्या याबद्दल जनभावना थोडी संतप्त असल्याचंही म्हटलं जात आलं होतं. पावसाळ्याच्या दिवसात 4-4 दिवस रस्त्यावरनं पाणी हटत नाही असे काही रस्ते आहेत. तर अशा वेळेला तुम्ही काय विजन घेऊन आता जनतेसमोर मतं मागायला जाणार?
आता खऱ्या अर्थानं खूप वर्षानंतर नगरपालिकेची निवडणूक लागलेली आहे. प्रणितीताई भालके, साईनाथ अभंगराव, गणेश अंकुशराव ह्यांच्या सगळ्याच्या विचाराच्या माध्यमातून आज आम्हाला आमच्यावर जबाबदारी सोपवलेली आहे, माझ्यावर, पूनमवर. ज्यावेळेस आम्ही होतो त्यावेळेस आपल्या भागामध्ये आम्हाला खड्ड्यातून पाणी वरती काढावं लागत होतं आणि त्या खड्ड्यातनं पाणी वरती काढून पेत होतो. त्यावेळेस आमच्या म्हणजे पोटाच्या समस्या, आरोग्याच्या समस्या बऱ्याच निर्माण झाल्या. पण आमची ज्या टायमाला मंडळी नगरसेवक झाले त्यावेळेस आम्ही ह्या भागातले नळं खड्डेमुक्त केले, ती वरती आणले, नळाचं पाणी बऱ्यापैकी आम्ही देत होतो. परंतु काय काळानंतर आमचं म्हणजे दुसरी लोकं आले, त्यावेळेस त्यांनी तिकडं पाणी पळव, इकडं पाणी पळव, ह्याला पाणी दे, त्याला पाणी दे, मनमानी कारभार करून ह्या भागाचा त्या पाण्याची वाट लावून टाकली ह्यांनी. आता समस्या म्हणलं तर अक्षरशः त्या अनंत कोटी अनंत कोटी समस्या ह्या भागात आहेत. त्याचा पाढा गणेश वाचून दाखवलं आणि त्यांनी सगळ्यांनी आमच्यावर विश्वास जो ठेवलेला आहे त्याला आम्ही तडा जाऊ देणार नाही. आम्ही ठेके घेणार नाही, कुठलं टेंडर घेणार नाही, कुठला ही नगरपालिकेतला पैसा खाण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही उभा राहिलेला नाही. तर आम्हाला खऱ्या अर्थानं जनतेची सेवा करायची आहे, अशा आम्ही असा प्रयत्न करणार आहे. आणि आम्हाला जनतेनं मला प्रणितीताईला, पूनमला निवडून आणावं आणि आम्हाला तुमचा अधिकार आहे की बाबा जेवढं तुम्ही आम्हाला रागवून काऊन कान धरून सांगू शकता तेवढं तुम्ही दुसरं कुणाला सांगू शकत नाही. त्यामुळं मी जनतेला विनंती करतो की आम्हाला त्यांनी निवडून आणावं आणि आमच्याकडनं कामं करून घ्यावी, एवढी मी त्यांना विनंती करतो.
एक उच्च शिक्षित उमेदवार या प्रभागाच्या नगरसेवक पदासाठी मैदानात उतरलेल्या तुमच्या माध्यमातून या प्रभागातील माता भगिनी आहात, प्रचाराच्या माध्यमातून त्यांच्या समस्या जाणून घेत आलेला आहात. आता प्रत्यक्ष या माता भगिनींशी संपर्क साधताना त्यांच्या काय भावना आहेत, काय प्रतिक्रिया आहेत, याबाबत तुमच्या पुढे भूमिका काय असणार आहे?
खऱ्या अर्थाने 30-35 वर्ष माझ्या वडिलांचं जे राजकारण झालं, अजून पण चालू आहे, तो वारसा मी सतत पुढे चालू ठेवून आज मी ही वार्डातून एक उमेदवारी, नगरसेवकाची उमेदवारी म्हणून अर्ज भरलेला आहे. धनुनाना आहेत, गणेशभाऊ आहेत, माऊली आबा आहेत, माझे वडील आहेत, ह्या सर्वांचा आशीर्वाद घेऊन या जनतेच्या वार्डातील या जनतेचे जे काही प्रश्न आहेत, काय अडचणी आहेत, ती माझ्या शिक्षणातून जे काय त्यांच्या समस्या निर्माण होतील ते सोडवण्याचा 100% मी प्रयत्न करेल आणि ह्या संधीचं नक्की सोनं करण्याचा प्रयत्न करेल.
वारंवार तीच विकास कामं, तेच रस्त्याची कामं, त्याच विकास कामांसाठी पुन्हा तितक्याच प्रमाणात निधीचा खर्च आणि समस्या कायम, अशी या शहराच्या विकासाची अवस्था झाली अशी एक टीका होतीये. अशा वेळेला एक सुज्ञ आणि सुउच्च शिक्षित उमेदवार म्हणून तुम्ही याकडे कसं पाहताय?
एकाच कामाचा विचार करणार नाही मी. या वार्डाला जे नवीन कामं पाहिजे, म्हणजे ॲक्वा बसवण्याचं काम असेल, स्ट्रीट लाईट असेल, CCTV camera असेल, या नवीन कामांची योजना आम्ही करणार आहे.
या भागातील कुठले प्रश्न महिलांनी तुमच्यासमोर निश्चितपणे सोडवले जावेत म्हणून व्यक्त केले?
त्यांची कौटुंबिक काय असेल अडचणी किंवा या वार्डाबद्दल काही अडचणी असेल ते 100% सोडवण्याचा प्रयत्न करेन.
प्रणिताताई भालके तुमच्यासोबत नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत. त्यांच्या माध्यमातून पंढरपूरच्या विकासाचं विजन त्या मांडत आहेत. एकीकडे नगराध्यक्ष पदासाठी एक सक्षम महिला उमेदवार म्हणून त्या बघितल्या जाऊ लागल्या आहेत आणि अशा वेळी प्रभागातून एक महिला उमेदवार म्हणून तुम्ही उतरलाय, कसं पाहताय याकडे?
100% ताईंच्या घरात 2 वेळा आमदारकीचं जरी निवडणूक होऊन आले नसेल, पण ताई शांत बसले नाहीत. अजून पण त्या रिंगणात येऊन त्यांचं काम चालू केलेलं आहे. आणि ताईंचा सपोर्ट असा की प्रत्येक होम टू होम घरी जाऊन त्यांनी प्रत्येकाचं कामांची अडचण समस्या जाणून त्यांनी काम केलेलं आहे. अजून इथून पण त्यांचा आम्हाला भरपूर आशीर्वाद आहे भालके परिवाराचा आणि आम्ही त्यांच्या आशीर्वादानं आज आम्ही सगळ्या गोष्टी वार्डातून करणार आहोत.
ओके.